खरं म्हणजे माझा प्रवास जरा वेगळा झाला प्रणाली, कारण अ, कारण मी ॲक्टर होणार किंवा ॲक्टर व्हायचं आहे मला असं मला कधीच अ, वाटलं नव्हतं मी होईन असं.
हो?
हां, कारण हा अ, अभिनय हे जे आहे ते माझ्या अनेक अ, काय म्हणतात त्याला हॉबीजपैकी एक होत, हौस ज्याला म्हणता येईल, छंद म्हणता येईल, तसं अनेक छंदांपैकी एक छंद माझा ॲक्टिंग होता.
हं. हं. हं, हं. हं. हं.
थोडं लिहायला आवडे, थोडं गाणं म्हणायला आवडे, खेळ आवडत. कारण मी अ, दादरचा म्हणजे मुंबईचा, आता पुण्याला गेलो तर ते आमची जी हाऊसिंग कॉलनी आहे तर तिकडे या सगळ्या गोष्टी मुबलकपणे सगळे सगळ्याला मुभा होती.
हं. हं. ओके.
त्याच्यामुळे मी अ, सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसासारखाच मी चालणारा होतो.
हं.
कधीही ॲक्टर होणार की आमच्या घरात कोणी ॲक्टर नाही, आईच्या बाजूनी वडिलांच्या बाजूनी कोणी नाही.
हं.
मी कसा याच्यात आलो मला माहिती माहिती नाही.
<laughs> म्हणजे तेच कोणीच नसताना.
नाही, नाही, कोणीच नसताना. पण मला असं वाटतं की मला अ, योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य सल्ला देणारी, योग्य संधी देणारी माणसं भेटत गेली आणि त्यांच्यामुळे मी वेगवेगळ्या दिशांना वळलो असं मला वाटतं.
हं. हं.
कारण मला त्या या असं मी या ॲक्टिंगच्या क्षेत्रात पडेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी आपलं सरळसोटपणे माझं सायन्सची करिअर होती माझी आणि त्यावेळेला मी याच्या आधी सांगितलेलं आहे माझ्याकडे, मला माझा खरा त्यावेळेला उद्देश म्हणा किंवा प्लॅन म्हणा, महत्त्वाकांक्षा म्हणा, ध्येय म्हणा, हे संशोधन करायचं होतं, म्हणजे मॉलि मॉलिक्युलर बायोलॉजी आणि जेनेटिक्समध्ये.
हं, हं, हं. हो. हं. हं, हं, हं.
कारण मी बी एस सीपर्यंत रुईयाला होतो.
ओके.
त्याच्यानंतर मग एम एस सी मी टाटा रिसर्च सेंटरला गेलो आणि बी एस सीला एम एस सीला मला फर्स्ट क्लास होता तर बायोफिजिक्समध्ये. मग मी एक वर्ष भाभा अणुसंशोधन केंद्रात रेडिएशन टेक्नॉलॉजी डिप्लोमा केला. त्यावेळेला एकमेव काय पॅशन म्हण किंवा एक ध्येय म्हण माझं होतं की आपली कुलाब्याला जी टी I F R आहे, Tata Institute of Fundamental Research, तिकडे जाऊन संशोधन करायचं होतं मला.
हं. हं. हं.
तर तिकडे जागा नव्हती.
हं.
जागा नव्हती म्हणजे तिथे वेकन्सी त्यावेळेला नव्हती. ते म्हणाले थांबा, मला वाटलं ते घेतील म्हणून, ते नाही घेतलं. मग मी एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरीला लागलो.
हं, हं.
रायलिसची फार्मास्युटिकल डिव्हिजन होती डी सी एफ अंधेरीला.
हं.
आणि मग ते करता करता मग हे सगळं वाढत गेलं माझं एकूण ॲक्टिंगचं. कसं ते संधी मिळत गेली मला कोणी, आणि मग हौशी नाटकं, मग चिमणराव सिरियल वगैरे.
हं. हो, हो, हो.
त्याची सुरुवात ॲक्च्युली झाली कॉलेजमध्ये आणि माझ्या रुईया कॉलेजमध्ये.
आणि रुईयामध्ये तर हो.
रुईया रुईयाला मी बी एस सीपर्यंत होतो.
हां.
तर ते इंटर कॉलेजेटला मला त्यावेळेला अवॉर्ड मिळाला होता. तर त्यावेळेला मला सगळ्या वर्गातल्या मुलामुलींनी सांगितलं होतं की तू एरवी अजिबात वाटत नाही असं काय करशील म्हणून.
ओ.
असं मला ते पहिलं कॉम्प्लिमेंट म्हणजे सर्टिफिकेट मिळालं होतं की तू एरवी फारच तुझी फसवी पर्सनॅलिटी आहे म्हणजे असं.
हं, त्यातनं हसवा-फसवी झालं असं. <laughs>
तर ते त्यावेळेला तिथे अवॉर्ड मिळालं. आणि मग आमच्या हाऊसिंग कॉलनीमध्ये खूप स्कोप होता, गणपती उत्सवात सगळ्यांनाच असतो.
हं.
आणि मग हळूहळू ते वाढत गेलं.
अच्छा.
त्याच्यामुळे पहिल्यापासून असं ध्येय मला माझ्या ह्याच्यासमोर नव्हतं काही की. आणि एक आयडल वर्शिप म्हणशील तर म्हणजे एक मी चाहता म्हणा किंवा भक्त म्हणा किंवा हे केलं ते पु ल देशपांडेचं, की त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या त्यांच्या ते प्रतिभा संपन्न त्यांच्या ज्या एकूण जे हे होतं कॉन्ट्रीब्युशन त्यांचं प्रत्येक फील्डमध्ये होतं, क्षेत्रात होतं, माध्यमात होतं, त्यांनी मला खूप प्रभावित केलं.
हो. हं. हं, हं, हं. हं.
आणि मला ॲक्च्युली ते एक वात पेटवावी तसं त्यांचा एक बहुरूपी कार्यक्रम असायचा, बटाट्याची चाळ नावाचं ते एकपात्री आप आम्ही म्हणतो ते त्याला बहुरूपी कार्यक्रम म्हणायचे.
हो.
तर ते मला ते खूप तो चमत्कार वाटला होता मराठी स्टेजवरचा आणि ते मी खूप भारावून गेलो त्यांनी त्या ते बघून.
हं, हं, हं.
आणि ती प्रेरणा किंवा ते एक जे हे असते इन्स्पिरेशन थोडे हे असतं ते तेव्हापासून मला मिळालं असं मला वाटतं की ते अनेक तऱ्हेचे रोल्स करायचे पुलं, स्वतःच लिहिलेलं ते बटाट्याची चाळमधलं ते होतं आणि ते करायचं.
हं. हं. हं, हं. हो. हं.
तर ते मी इतका प्रभावित झालो की मी मध्ये सांगितलं होतं पुलंच्या आत्ता पंचवीसावी हे झाली
हं.
स्मृतिदिन झाला पंचवीसावा, दोन हजार साली गेले ते, त्यावेळेला मी ही आठवण सांगितली होती की त्याला मी इतका प्रभावित झालो की असं काहीतरी आपण केलं पाहिजे असं वाटण्याऐवजी मला हेच केलं पाहिजे असं वाटलं.
हं, हं.
आणि त्यातला एक भाग त्या मी पाठ करून दारं खिडक्या बंद करून आमच्या हा हाऊसिंग कॉलनीच्या ब्लॉकमध्ये रिहर्सल करून करून आणि मग आमच्या गणेशोत्सवात केला.
हं, हं, हं.
तो खूप लोकांनी ते एन्करेज केला, उचलून उचलून धरलं ते.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे पहिल्यांदा मला ही जी प्रेरणा मिळाली, एक जो मी प्रभावित झालो तो पुलंच्या वन मॅन शोमुळे.
हं. हं.
म्हणजे पुलंना त्या बटाट्याची चाळमुळे खूप कीर्ती मिळाली, त्यांना यश मिळालं, तो एक मराठी रंगभूमीवरचा माइलस्टोन ठरला.
हं.
आणि माझ्या छोट्याशा परिघामध्ये मला त्या मी ते केल्यामुळे आमच्या गणेशोत्सवात मला आत्मविश्वास मिळाला.
हं.
मी असं आपणही काही करू शकतो असा एक किडा त्यावेळेला माझ्या डोक्या डोक्यात आला की ते नंतर खूप वर्षानंतर मग मी हसापुसी नाटक स्वतः लिहून त्या सहा भूमिका केल्या. पण ती सुरुवात पुलंच्या परफॉर्मन्सच्या प्रेरणेने झाली असं मला त्यावेळेला आठवतं.
हं, हं.
की ते सगळंच त्यांचं त्यांची पुस्तकं पण पाठ होती मला, त्यांनी चाली दिलेले चाललेली गाणी त्यांनी खूप खूप लोकांना माहिती नसतं.
हं. हं, हं.
म्हणजे नाचरे मोर आंब्याच्या वनात त्यांचं गाणं आहे, शब्दांवाचून कळले सारे हे त्यांनी चाल दिलेली आहे, भीमसेन जोशींचं इंद्रायणी काठी चाल पुलंची आहे वगैरे वगैरे.
हं. हं, हं, हं. हो. अच्छा. वाह!
तर हे सगळे त्यांचे ते वेगवेगळ्या क्षेत्रातली माध्यमातले त्यांचे जे एक कर्तृत्व होतं त्यांनी मी खूप भारावून गेलो होतो.
हं, हं.
तर त्यातलं हे एक जे होतं वर्सटाईल एक असून वैविध्यपूर्ण भूमिका एकाच माणसाने करणं आणि सेन्स ऑफ ह्युमर, त्यांचा ह्युमर विनोद जो आहे तो विनोदाचा विनोदाची दृष्टी, व्यंग टिपण्याची दृष्टी ही पुलंमुळे मुळे मला मिळाली असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं.
की त्यांच्या ती त्यांची त्यांच्या पुस्तकांची पारायणं केली होती त्यावेळेला मी खूप.
हं.
बटाटी चाळ, गोळाबेरीज, नसती उठाठेव, खोगीर भरती, व्यक्ती निवडली नंतर आलं वगैरे.
हं, हं.
तर ते हा प्रभाव तुझं म्हणशील की कोणाचा पडला तर त्या पुलंचा पडला. पुलं अर्थात खूपच मोठे, म्हणजे असे हिरो म्हणा असे ते नव्हते, ते व्हर्सटाईल व्यक्तिमत्व होतं सगळं. तर तो प्रेरणा देणारा किंवा इन्स्पिरेशन देणारा तो प्रकार पहिल्यांदा माझ्या आयुष्यात घडला.
हं.
शाळकरी असल्यापासून मी पुलंच्या साहित्याचा आणि त्यांच्या एकूण त्या सगळ्या वैविध्यपूर्ण त्यांच्या कर्तबगारीचा मी फॅन होतो.
हं, हं, हं.
तर तिथून मग ती सुरुवात झाली असावी असा माझा तर्क आहे.
आणि आपल्या हिरोला, अर्थात मी हिरोच म्हणेन कारण इतकं सगळं त्यांच्याकडे होतं आणि लोकाला लोकांना हसवण्याची ताकद, असं म्हणतात रडव रडवता पटकन येतं पण हसवणं फार कठीण असतं. आणि ते इतके ते मी त्यांचे आम्ही आता आता आमच्या पिढीला आम्ही ते ऐक ह्याच्यातनं पाहिले व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे जे एकपात्री प्र हे असायचे. पण आम्हीच इतके हसतो आता, मग तिथे बसलेल्या प्रेक्षक वर्गाचं काय होत असेल?
हं, हं.
असा कधी प्रसंग आलाय आपल्या या हिरोला पहिल्यांदा भेटलायत आणि व्यक्त झालायत त्याच्याकडे, तो किस्सा, त्यावेळेचा तो क्षण?
हो, नाही काय झालं होतं, मी अगदी वे म्हणजे वेडासारखंच त्यांचं एक मी मी म्हटलं ना की ते एक हिरो वर्शिप केली, वर्शिपच म्हणायला हवी त्याची.
हं. हो, हो.
तर ते आमच्या वड माझ्या बाबांचे मित्र एक होते, ते पुलंच्या त्या अगदी क्लोज सर्कलमधले होते.
हं. हां.
विलेपार्ले खरं म्युझिक विलेपार्ले म्युझिक सर्कल असं नाव होतं.
ओके.
पार्ल्याला पुलं राहायचे त्यांच्यात, कुडाळकर नावाचं.
हं.
तर ते मला ते त्यांनी एकदा आले होते बाबांकडे.
हं.
बाबांनी सांगितलं की ह्याला फार वेड आहे पुलंचं.
हं.
आणि मग त्यांनी ती कात्रणं बघितली, पुढे पुलंचं भाषण, कुठे काय कुठे काय कलेक्शन सगळं, पुलंची पुस्तकं, पंचवीस पुस्तकं त्यावेळेला होती माझ्याकडे पुलंची, म्हणजे शाळकरी कॉलेजच्या त्या दिवसात, शाळे शाळा कॉलेजच्या दिवसामध्ये, सायन्स स्टुडंट असताना.
हं, हं, हं. हं. बापरे! आणि सायन्स स्टुडंट असताना. <chuckles>
आणि ते तशीच पु पुस्तकं होती, मला पाठ होती. त्यांनी सांगितलं की नाही आत्ता यांनी गणपती उत्सवात भ्रमण मंडळ केलं म्हणून इथे त्यांच्या बटाटे चाळमधलं.
हं, हं, हं.
तर ते म्हणा असं मला त्यांनी बोलवलं जवळ त्या बाबांच्या मित्रांनी, तुला त्यांना भेटायला आवडेल का?
हं. हं.
म्हटलं म्हणजे काय?
अ. <chuckles> वॉव!
हो. मग ते मला घेऊन गेले भेटायला.
हं.
तर तो मी सांगितलं होतं मध्ये की पुले पुलंच्या हस्ते एका नाटकाचा मुहूर्त होता, राजे मास्तर नावाचं एक नाटक होतं.
हं. हं.
तर त्या नाटकाच्या मुहूर्ताला पार्ल्याला मला ते घेऊन गेले.
हं.
त्यावेळेला पुलंना मी पहिल्यांदा पडद्याबाहेर, आणि त्याची गंमत अशी की जनरली असे तुमचे तुम तुमच्यावर इम्प्रेशन पड ज्यांचं पडले ते जे लोक असतात त्यांना पाहिल्यावर तुम्हाला त्यांचे रोल्स आठवायला लागतात. म्हणजे आता आता मला हा अनुभव आहे की मला कोणी भेटलं की मला ते तुमचा चौकट राजा बघितला, नारवाची वाडी बघितला, तात्या विंचू असं म्हणायला लागतात.
<chuckles>
तर तसं नाही झालं. मी पुलंना पहिल्यांदा भेटलो तेव्हा मला त्यांचे लेखनातले उतारे आठवायला लागले.
हो.
मी त्यांना मी बघितलं तर त्यांना मी लेखक म्हणून, साहित्यिक म्हणून बघायला लागलो, परफॉर्मर म्हणून नाही.
हां.
ही गंमत होती. मग ते म्हणाले की तिने बघितलं की हा मुलगा अगदी फारच भक्तिभावाने बघतोय.
<laughs>
तर त्यांच्यानंतर एक ते सखाराम गटणे नावाचं कॅरेक्टर आहे व्यक्ती आणि वल्लीमधलं, तसाच मी मग त्या त्यावेळेला असणार बहुतेक.
हं.
तर मग ते म्हणाले अच्छा भेटूया म्हणून. आणि खरोखरच ती भेट नंतर होत राहिली की पुलंनी फार अतिशय वेगळं असं नाटक नंतर लिहिलं नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्ससाठी, एन सी पी ए.
हं. हं. हं, हं, हं.
ते तिकडे डायरेक्टर होते, वामन केंद्रेंनी बसवलं. अत्यंत गंभीर नाटक पुलंचं. आणि मला विनोदी माझा एकूण तो माझ्यावर त्यावेळेला स्टॅम्प स्टॅम्प पडला होता, भोळा भाबडा चिमणराव अमुक तमुक, त्यातनं बाहेर पडायला मला मदत पुलंच्या गंभीर नाटकाने केली.
हं, हं, हं. हं, हं, हं. ओह!
हो. आणि ते पुल एक झुंज वाऱ्याशी, एक झुंज वाऱ्याशी नावाचं नाटक होतं.
कोणतं नाटक होतं ते? हां.